हे करत असताना कुठल्याही प्रकारचं कार्यक्रमाला मिरवणुकीला गालबोट लागणार नाही याची दक्षता आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी स्वतः घ्यायची. आणि आजपासून जे वीस एक दिवस बाकी आहेत ते आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या समाज बांधवांना आपल्याला ते समजून सांगायचं आहे. समजून सांगितल्यानंतर काय होईल की त्यांनाही वाटेल की नाही आपल्या माय भगिनी असणार आहेत. आणि ज्या पद्धतीने आपल्या समाजाच्या नावावर थोडासा ठपका लागलेला आहे की तुमचा समाज म्हणजे आता काय असतं की बऱ्याच ठिकाणी असं जातं, काहीतरी गोंधळ करून घेतात, काही उपद्रवी आपल्या दोन चार असतात, पण त्याच्यामुळे काय होतं की समाजाचं नाव खराब होतं. त्यांनाही देखील आपण सांगूया की बाबा हो, या दिवशी काही करायचं नाही, फक्त गुरु रविदास महाराजांकडे पाहायचं आहे, त्यांचा सन्मान आपल्याला करायचा आहे. आणि नाशिकमध्ये अशा पद्धतीची जी मिरवणूक आजतागायत आजपर्यंत कधीही झालेली नाही. नक्कीच झाल्या, सातपूरला झाल्या, मिरवणुका झाल्या, बरोबर, पण जो पारंपरिक मार्ग आहे, ज्या पारंपरिक मार्गावर आजपर्यंत झाल्या नाही.
त्याच्यावर नाही झालं.
इवन जे काशीनाथ ठाकरे होते, स्वर्गीय वसंत पात्रे होते, स्वर्गीय मुरलीधर ठाकरे, स्वर्गीय रघुनाथजी मोरे, स्वर्गीय वाघ सर, वाघ गुरुजी, ही जी मंडळी होती जुनी, आणि मोहेकर वगैरे जग म्हणजे या आपल्या समाज बांधवातल्या म्हणजे उपजातीतले जे आहेत ते पण त्या ठिकाणी यायचे. मी खूप लहान होतो त्या ठिकाणी पाहिलेलं आहे मी की हे जे बांधव होते यांनी हे रोपटं लावलेलं आहे, याचं वटवृक्ष आपल्याला करायचं आहे. त्यांनी थोडं थोडं पाणी टाकलेलं आहे, परंतु झाड कुठेतरी आज मुरझा गया है भाई, उसी मुरझा हुए झाड को आपने को अभी बडा करने का है. आणि त्यांनी पंचशील नगर ते सारडा कॉर्नरपर्यंत ते मिरवणुका काढायचे, परंतु पारंपरिक मार्गावरनं कोणीही आजपर्यंत काढलेली नाही. तर आपण हा निश्चय करूया, पारंपरिक मार्गावरनं आपण ती मिरवणूक काढूया. मी नाशिकमधील सर्व समाज बांधवांना विनंती करेन, जे कुठल्याही उपजातीतले असो, आपण एका आईचे लेकरं आहेत, एका बापाचे एक लेकरं आहोत, आपण गुरु रविदास महाराजांचे लेकरं आहोत, आपण माता लोणाईचे लेकरं आहोत, म्हणून त्यांचा सन्मान करणं हे आपलं अगोदर कर्तव्य आहे. आणि तेच कर्तव्य समजून प्रत्येकाने मनाशी निश्चय बाळगायचा आहे. आणि त्या ठिकाणी एका एका बरोबर दुसरा, दुसरा बरोबर तिसरा, तिसरा बरोबर चौथा, असं एक एक समाज बांधव आपल्याला ती साखळी करून जोडायची आणि त्या ठिकाणी उपस्थित करायचं आहे. ही प्रोसेस खूप सोपी आहे. उत्साह प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये भरला पाहिजे. आजपर्यंत जवळपास वीस एक मिटिंगा झालेल्या आहेत आणि ही जवळपास एकवीस ते बावीसावी मिटिंग असेल की प्रत्येक आम्ही जे जे आपले उपजातीतले लोक भेटतील त्या त्या लोकांना आम्ही जाऊन सांगतोय. ॲक्च्युली आम्ही काही उपकार नाही करत आहे, हे काम करतोय म्हणून काही उपकार करत नाही. मी काहीतरी समाजाचं देणं लागतोय, माझी काहीतरी जबाबदारी आणि मला ती जबाबदारी पार पाडायची म्हणून आम्ही हे करतोय. उपकार वगैरे हा विषय पण नाही आणि काय काम करतोय म्हणून मोठं काम काही तीर पण नाही मारत आहे. आम्हाला अजून काम कर आम्हाला अजून काम करायचंय, आम्हाला काम द्या, आम्ही ते काम करणार. आम्हाला कुठल्याही प्रकारचा मान सन्मान जो आहे, आज तुम्ही आमचा जो मान सन्मान केला, अशा प्रकारचा कुठल्याही मान सन्मानाची अपेक्षा मुळीच नाहीये. कुठं पण आम्हाला बोलवा, आम्हाला काम द्या, आम्ही काम करणार समाजाचं.
गुरु रविदास महाराजांसाठी अहोरात्र लढू. गुरु रविदास महाराजांसाठीच नव्हे तर समाजावर जे जे कुठेही अन्याय अत्याचार झाले त्यासाठी आंदोलन करण्यासाठी आम्ही आपण सगळे सक्षम आहोत. म्हणून समाजासाठी अगोदर जगणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांनी देखील हे करत असताना अगोदर पहिले समाज पाहिला, देश पाहिला, देश हित पाहिलं, देशाच्या नागरिकांचे हित पाहिलं. परंतु आपला समाज हा अतिशय पिछाडलेला आहे. पिछाडलेला असल्या कारणामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील आपल्या समाजाकडे पाहिलं, तुमच्या आमच्याकडे पाहिलं. त्यांचा समाज म्हणजे कोणता होता? एस सी कॅटेगरी महार मांग चामार, जे काही वाल्मिकी वगैरे आहेत हे एस सी कॅटेगरीला सांभाळ, म्हणजे ह्या लोकांकडे अगोदर पाहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. म्हणून आपण देखील असंच काम करूया. जो आपला उपेक्षित समाज आहे, ज्याच्यावर कुठल्या प्रकारचा अन्याय अत्याचार होत असेल तो अन्याय अत्याचारासाठी सुद्धा आपण रस्त्यावर येऊया. ती रस्त्यावरची देखील लढाई लावायला लागेल. आणि गुरु रविदास महाराजांच्या सन्मानासाठी आपल्याला नाशिकच्या प्रमुख मार्गावरनं म्हणजे पारंपरिक मार्गावरनं आपल्याला मिरवणूक काढणं खूप गरजेचं आहे. काळाची गरज आहे. शिवजयंती निघती, खूप आनंदाची गोष्ट आहे. आंबेडकर जयंती निघती, अति आनंदाची गोष्ट आहे. महात्मा फुलेंची जयंती निघती, खूप आनंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठेची निघती, क्रांतीवीर राघोजी भांगरेंची निघती, वाल्मिकी महाराजांची निघती, ह्या सगळ्यांची जयंती निघती. आपल्याला त्यात खूप आनंद आहे. आणि त्यात त्या आनंदात जर भर पाडायची असेल आपल्याला अजून, तर त्याच पारंपरिक मार्गावरनं आपल्याला गुरु रविदास महाराजांची जयंती आपल्याला नक्कीच काढावं लागेल. तो आपला आनंद असणार आहे आणि त्यांचा देखील आनंद असणार आहे. गुरु रविदास महाराज काही साधे सुधे संत नव्हते. गुरु रविदास महाराजांचे जो अकबर होते, जे लोधी, त्यांच्यासारखे जवळपास चाळीस राजे, म्हणजे पहा दिल्लीचा तख्त जो सांभाळायचा सिकंदर लोधी, दिल्लीचा तख्त जो सांभाळायचा, जसे जी दिल्लीवर राज्य असायचं, आज पाहिलं दिल्लीवर कोणाचं राज्य आहे, जो तो प्रमुख राजा होता तो गुरु रविदास महाराजांचा शिष्य होता. लक्षात घ्या, म्हणजे प्रमुख राजा, देशाचा प्रमुख कोण होता? गुरु रविदास महाराजांचा शिष्य होता. आणि असे चाळीस राजे, चाळीस राजे गुरु रविदास महाराजांचे शिष्य होते. आणि असे चाळीस महाराजांचा गुरु ते आपले गुरु रविदास महाराज आहेत. आणि त्याहून महत्वाची गोष्ट म्हणजे जे कॉन्स्टिट्यूशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, म्हणजे भारतीय संविधान जे लिहिलं ते बाबासाहेब आंबेडकरांनी हे लिहित असताना एक अनटचेबल नावाचा ग्रंथ देखील लिहिला, अस्पृश्यता या नावाचा ग्रंथ देखील लिहिला. आणि तो ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु रविदास महाराजांना काय केला, समर्पित केला. आणि गुरु रविदास महाराजांना काय मानलं, गुरु मानलं. गुरु, विचार करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रविदास महाराजांना गुरु मानतात, म्हणजेच काहीतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलं.
अभ्यास केला ना, नक्कीच अभ्यास केला ना.
देशमुख को भेज दो.
आणि अभ्यासाअंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटलं की आता गुरु रविदास महाराजांना आपले गुरु मानूया.
लय जवळ झालं.
तर अशा पद्धतीचं आपले गुरु इतके मोठे आहेत.
थांबा थांबा सर.
आपल्या गुरूंना आपण वंदन करण्यासाठी, त्यांची अस्मिता जपण्यासाठी, त्यांच्या विचारांचा प्रचार प्रसार करण्यासाठी आणि त्यांचं देखील मोठं स्मारक व्हावा, त्यांचे देखील मोठे पुतळे व्हावा, हे केव्हा होईल? हा आपला जो अठरा पगड जातीत जो विभागलेला समाज आहे तो जेव्हा एकवटला जाईल तरच आपल्या गुरु.